शेतकरी बंधूंनो, तुम्ही गोचीड तापामुळे कदाचित गायी दगावलेल्या घटना देखील ऐकल्या असतीलच. बऱ्याच वेळा या रोगाची लक्षणे न समजल्याने अशा प्रकारच्या घटना घडत असतात. यासाठीच आपल्याला या रोगाची लक्षणे देखील माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. गायीवर येणारा गोचीड ताप हा गोचीड या किडीमुळे आल्याने या रोगाचा प्रसार मोठ्या प्रमाणात होत असतो. या आजारामध्ये गायीच्या रक्तातील तांबड्या रक्तपेशी नाश पावतात, त्यामुळे जनावरांच्या रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण देखील कमी होऊ लागते. तापामध्ये गोचिडांमार्फत एक पेशीय जंतू रक्तातून जनावरांच्या लिम्फ ग्रंथींपर्यंत पोहोचतात, ज्यामुळे या ग्रंथींचा देखील आकार मोठा होतो. तिथे जंतूंची वाढ देखील होत असते, ज्यामुळे हा रोग पसरण्यास मदत होते. हा गोचीड ताप जास्त करून जुलै ते ऑक्टोबर या महिन्यांमध्ये येत असतो, कारण या महिन्यांमध्ये जास्त दमट हवामान राहत असल्याने जनावरांमध्ये जास्त गोचीड आढळून येते. यासाठीच आपण गायीवर गोचीड दिसत असेल तर लगेच नियंत्रण करणं गरजेचं आहे. तसेच या गोचीडच्या खात्रीशीर नियंत्रणासाठी आपण कसे नियोजन करावे यासाठी देखील आपण याआधीच एक छोटासा व्हिडिओ देखील बनवलेला आहे, तो देखील आपण आपल्या YouTube चॅनलवरती पाहू शकता. आणि उत्तमरित्या गोचीड पासून आणि गोचीड ताप रोगापासून पूर्णपणे गायींना सुरक्षित ठेवून दूध उत्पन्न देखील वाढवू शकता. धन्यवाद.